तरुणाईने वाचन संस्कार जपावेत, ग्रामीण कथाकथनकार जयवंत आवटे यांचे प्रतिपादन. कोवाड येथील कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात झाले वार्षिक पारितोषिक वितरण आणि स्नेहसंमेलन उत्साहात. महाविद्यालयीन जीवन हे सळसळत्या तरुणाईचं असतं, पण हेच वय स्वतःच्या व्यक्तिमत्व विकास साधून जीवनात योग्य मार्ग निवडण्याचंही असतं. त्यामुळे विद्यार्थ्यांनी या वयात अविचाराच्या मार्गानं न जाता सुविचाराच्या वाटेनं प्रवास केला तर जीवन सुंदर होतं आणि ही सुविचारांची वाट वेगवेगळ्या लेखकांच्या पुस्तकात सापडते. त्यामुळे तरुणाईने वाचन संस्कार जपावेत असे आवाहन ग्रामीण कथाकथनकार जयवंत आवटे यांनी केले. चंदगड तालुक्यातील कोवाड येथील कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात झालेल्या वार्षिक पारितोषिक वितरण आणि स्नेहसंमेलनात प्रमुख पाहुणे म्हणून आवटे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर AS Jambhale होते, तर MV Patil, प्राचार्य डॉक्टर MS Pawar, माजी प्राचार्य डॉक्टर प्रकाश कुंभार आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आवटे यांनी जाणती ही ग्रामीण तरुणाच्या जीवनावर आधारित कथा विद्यार्थ्यांच्या समोर सादर करून तरुणाईचे ग्रामीण जीवन केवळ वर्णातून उभे केले. प्राध्यापक RT Patil यांनी महाविद्यालयातील क्रीडा विभागाचं आव्हान वाचन केलं. प्राध्यापक डॉक्टर RD Kamble यांनी महाविद्यालयाच्या गुणवंत विद्यार्थ्यांचे अहवाल वाचन करून प्रमुख पाहुण्यांची ओळख करून दिली. यावेळी महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर सदानंद गावडे यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार करण्यात आला. तसेच प्राध्यापक डॉक्टर AK Kamble व प्राध्यापक डॉक्टर RD Kamble यांना राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. सुवर्णपदक विजेता सुशांत जेधे व प्राजक्ता शिंदे यांचाही यावेळी सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे स्वागत प्राध्यापक SJ Patil यांनी तर प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर MS Pawar यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर MS Gholse आणि डॉक्टर सुनीता कांबळे यांनी केले आणि आभार डॉक्टर VK Dalvi यांनी मानले. कार्यक्रमाला संस्थेचे संचालक VR Patil, Yakub Mulla, माजी विद्यार्थी संघटनेचे सर्व पदाधिकारी, महाविद्यालयातील सर्व शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते.